हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एक छान अशा व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असणार. हे बॉक्स असं घरात आलं होतं, हे मी तुम्हाला काही दिवसापूर्वी शेअर केलं होतं आणि बऱ्याच दिवसापासून तुम्हाला मी सांगते की एक मोठं जे आहे ते कपाट मागवलं आहे kitchen साठी, ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. त्याला डेकोरेट करण्यासाठी बरेच प्रोडक्ट्स मी मागवलेले होते, त्याचाही हॉल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करून झालेला आहे. आणि कितीतरी वेळा तुम्हाला सांगत असते की तुमच्यासोबत शेअर करायचं आहे ते कपाट, खूप छान कॉर्नर बनवायचा आहे. तर चला आज आपण सोबत सगळे मिळून जो आहे तो माझा एक kitchen चा छान असा कॉर्नर जो आहे तो बनवून घेणार आहोत. हे जे कपाट आहे ना तर ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे फ्लिपकार्टवरून. याची लिंक मी तुम्हाला जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि प्रोडक्ट टॅग केलेला आहे, वर तुम्हाला कोपऱ्यात दिसत असेल. खूप छान आहे, खूप मस्त आम्हाला रिसीव्ह झालेला आहे. आणि बाकी त्याची जी काही म्हणजे त्याच्याबद्दलची स्तुती आहे ती तुम्हाला आता पुरं व्हिडिओ संपेपर्यंत ऐकायची आहे. तर मोठा असा बॉक्स होता आणि मी दोन चार अजून बघा याच्यापूर्वीही काही जे आहेत ना furniture ऑनलाईन मागवलेले आहेत, पण ते सगळे ना म्हणजे असे बॉक्समध्ये पॅक होऊन यायचे आणि ते घरी आल्यानंतर त्यांचा एखादा मनुष्य यायचा आणि तो असेंबल जे आहे ते करून जायचा, म्हणजे तुकड्यांमध्ये आपल्याला एखादं प्रोडक्ट रिसीव्ह होतं तसं. पण हे तसं नव्हतं, हे डायरेक्ट पूर्ण रेडीमेड कपाट जे असतं ना तसं आलेलं होतं. पॅकेजिंग खूप छान आहे, मटेरियल वगैरे जे आहे ना मी तुम्हाला पुढे हळूहळू करून सांगतेच, पण खरं सांगायचं तर ओव्हरऑल कपाट खूपच छान आहे. अराउंड पंधरा हजार की साडे चौदा हजारमध्ये हे मला मिळालेलं आहे. आणि आम्ही जेव्हा याला घेतलं ना तेव्हा काहीतरी दिवाळीच्या सीझनमध्ये ऑफर चाललेली होती म्हणून ते आम्हाला कमीमध्ये मिळालेलं आहे. आणि आता तुम्ही घेतलं तर तुम्हाला पाच एकशे रुपयाने जास्त किंवा कमी असं दिसू शकतं. तुम्ही कधी हा व्हिडिओ बघताय आणि तेव्हा कुठली ऑफर चालू आहे याच्यावरती डिपेंड असतं, किंवा एखादं क्रेडिट कार्ड वगैरे यूज केलं ना तेव्हाही छान ऑफरमध्ये आपल्याला वस्तू मिळून जातात. तर चला, एक गोष्ट छान झाली, जेव्हा हे कपाट रिसीव्ह झालं होतं ना तेव्हा पिया स्कूलला गेली होती, कारण याला अनबॉक्सिंग करण्यासाठी आम्हाला भरपूर वेळ लागलेला आहे. तुम्हाला तर पूर्ण मी इथे अगदी शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवते, पण खूप छान पॅकेजिंग करून आलेलं होतं, कुठेच काही अगदी इतकुसंही खर्चटलेलं नव्हतं त्याला, इतकं छान हे कपाट आम्हाला रिसीव्ह झालं होतं. आणि जसं आम्ही त्याला ट्रॅकिंग करत होतो ना, खूप लांबून हे आलेलं आहे, पण तरीही छान कंडिशनमध्ये रिसीव्ह झालं. आणि जसं मी तुम्हाला सांगत होती की पिया घरी नाही म्हणून आमचं अनबॉक्सिंग थोडं इझी झालं, जर ती राहिली असती ना अजून अर्धा तास आम्हाला जास्त लागला असता. कपाट ना खूप दणकट असल्यामुळे प्रॉब्लेम असा होता की आमच्या दोघांनीही मिळून हे काही पकडलं जात नव्हतं. पण आम्ही त्याला जे त्याचा बॉक्स वगैरे होता ना तो आम्हाला नंतर रिअलाईज झाला की आपण एवढं जड आहे आपल्याला माहीत होतं, तर आपण याला kitchen मध्येच जर याचा बॉक्स काढला असता तर एवढं लोटून घेऊन जायची आपल्याला गरज पडली नसती, कारण खूप दणकट आहे ते. जशी प्राईस दणकट आहे ना तसं मला असं वाटतं कपाटही खूप दणकट आहे. तर चला आम्ही कसं बसं करून जे आहे ते याला जिथे शिफ्ट करायचं होतं तिथे शिफ्ट केलेलं आहे. आणि बघा ह्याच जागेवर मी माझं एक शू रॅक होतं जे पाच सहा महिने इथे ठेवलेलं होतं आणि त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये मला तसंच काहीतरी थोडं वेगळ्या पद्धतीचं पाहिजे होतं. याची साईज पण मोठी आहे, ते शू रॅक पण मी सेकंड नंबरला टॅग करते, खूप छान आहे ते पण. त्याची किंमत पाच हजार रुपये आहे.
म्हणजे याच्यापेक्षा बरंचसं स्वस्त आहे ते, पण साईजमध्ये थोडं छोटं होतं. याला ड्रावर्स आहेत वर, तुम्ही इथे बघून घेऊ शकतात. आणि मटेरियल छान आहे, म्हणजे सॉलिड wood असतं ना तसं याचं मटेरियल आहे. या शेल्फ आपण आपल्या पद्धतीने जे आहेत ते लावू शकतो, म्हणजे लावायचं असेल तर लावा, नको पाहिजे असेल तर तुम्ही तसंही ठेवू शकतात. आणि ज्या पद्धतीने हे पूर्ण तयार झाले ना, तुम्ही माझे एक्सप्रेशन बघू शकतात, खूपच मला आनंद झाला होता. फायनली पिया पण घरी आलेली आहे आणि तिचं चाललेलं होतं की तू हे डेकोरेटिव्ह पीस जे आहे ते इथे ठेव आणि अमुक ढमुक हे सगळं, कारण मुलांची एक्साइटमेंट असो, मग ती म्हणजे असते की त्यांच्या वस्तू असो किंवा घरातल्या वस्तू असो. चला, आम्ही मेजर करूनच घेतलं होतं. आमची ही जेवढी भिंत होती ना त्याच्या बाहेर जायला नको, त्याच्यापेक्षा छोटं राहिलं तर चालतंय, पण ते अगदी कट टू कट तिथे बसलेलं आहे. बाकी त्यांनी मेजरमेंट तुम्ही क्लिक लिंकवर क्लिक केलं ना की तुम्हाला तिथे जाऊन दिसून जाईल. आणि मला वर ना एक शेल्फ हवी होती. ॲक्च्युली माझा प्लॅन असाही होता की आपण डायरेक्ट मोठं हुबं असं कपाट घेऊ किंवा काचेचे डोअर असतात बघा तसं घेऊ, पण इथं स्विचबोर्ड आहे आणि असं वाटत होतं की नको, ते फक्त भांडे ठेवण्यासाठी होऊन जाईल, मला डेकोरेटिव्ह पण असं करायचं होतं. आणि ही शेल्फ तुम्हाला आठवत असेल, दिवाळीच्या एका म्हणजे दिवाळीच्या जेव्हा सीझन चाललेला होता तेव्हा मी एक घरातली नॉर्मल शेल्फ होती, तिला थोडं कलरिंग वगैरे करून घेतलं होतं, म्हणजे थोडासा इथे जुगाड झालेला आहे. आणि हे जे अँगल आहेत ना तर ते मिस्टर डी आय वायमधून घेतले होते आणि घरीच आम्ही ही शेल्फ जी होती ती ठोकून घेतली. शक्य होत असेल तर व्हिडिओ स्किप करू नका, कारण बऱ्याच नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. खरं सांगायचं म्हणलं ना तर हे मातीचं जे पॉट आहे ना, क्ले पॉट कुकिंगचं, तर ते मी इथे ठेवायची काही गरज नाही. पण जर मला असं वाटत होतं मी हे इथे नाही ठेवलं ना तर माझं kitchen हे इंडियन kitchen वाटणार नाही, पूर्ण फॉरेनर वाटेल, म्हणून फक्त मी ह्या मातीचं छानसं पॉट इथे ठेवलेलं आहे. आणि पूर्ण लुक तुम्हाला शेवटी बघाल ना तेव्हा तुम्हाला पण समजेल की यामागच्या माझ्या भावना काय असतील, कारण आपण ज्या जिथे राहतो आपलं घरही तसंच दिसलं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. आणि काही हे जे काही छोटे मोठे प्लांटर्स म्हणा, डेकोरेटिव्ह पीस आहेत, हे तर मी तुमच्यासोबत गेल्या एका व्हिडिओमध्ये शेअर केले होते, पण ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये सगळे बघायला मिळतील. मग ती फ्रेम म्हणा, हँगिंग प्लांट म्हणा किंवा बाकी जे काही ह्या व्हिडिओमध्ये दिसतंय, मी घातलेला ड्रेससुद्धा. सो तुम्हाला कसलीही लिंक मागायची माझ्याकडून गरज नाही, सगळं तुम्ही ॲफिलेटी ॲफिलेट जे प्रोडक्ट आहेत ना त्याच्यामधून तुम्ही बाय करून घेऊ शकतात. ही शेल्फ जी आम्ही ठोकून घेतली ना तर ती दिवाळीच्या आधीच ठोकून घेतली होती, पण हे सगळे प्रोडक्ट यायला बराच वेळ होता, म्हणून जवळजवळ कपाट यूज करून मला दहा बारा दिवस झालेले आहेत आणि तेव्हा कुठे decor करण्याचा मुहूर्त निघालेला आहे. पण म्हणलं एक छानसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता आणि मलाही एकदम बघायचं होतं की पूर्ण decoration झाल्यावर कसं दिसतं म्हणून. तर चला, कुठली गोष्ट कुठे ठेवायची हे छोटं मोठं जे आहे ते जम्बलिंग माझं चाललं होतं, इकडची फ्रेम तिकडे, तिकडची फ्रेम इकडे. बाकी हे असंच राहील असं नाही आहे, मी अजून एखाद दोन वस्तू यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करेल, जे ठेवलेलं आहे ते काढून दुसरे ठेवण्याचा प्रयत्न करेल. पण चला, जी शेल्फ होती ना ती अशी मस्त माझे decor करून झालेली आहे. तुम्हाला यापेक्षा अजून काही चांगलं प्रोडक्ट, एखादी आयडिया सुचत असेल की अजून मी इथे काय ठेवलं पाहिजे तर नक्कीच मला कमेंटमधून तुम्ही सजेस्ट करा. आणि चला, आता वरचं तर माझं decor करून झालेलं आहे आणि आता नंबर आहे तर तो माझ्या कपाटाचा.
इथे बघा, माझ्या हाईटवरून तुम्ही बघून घेऊ शकतात की हे कपाट किती उंच आहे म्हणून. आणि मी तुम्हाला एक दोन वेळा बोलली I think की हे सॉलिड वूडपासून बनलेलं आहे. आता थोडे फीचर्स सांगते याचे. सॉलिड वूडपासून बनलेलं आहे, कारण जे शूरॅक मी आधी इथे ठेवलं होतं ना ते पार्टिकल वूडपासून बनलेलं होतं, म्हणजे काइंड ऑफ लाकडाचा भुसा असतो ना त्यापासून. ते थोडंसं हलकं असतं, एवढं जड नसतं किंवा स्टडी नसतं. पण हे पा म्हणजे हे पूर्ण सॉलिड wood आहे, आपण याला लाकूड म्हणून घेऊ शकतो, तशातलं आहे. खालचा जो कलर आहे तो पूर्ण व्हाईट आहे आणि वरते वरती ही जी त्यांनी एक काय म्हणतात ना आपण शेल्फ म्हणूयात त्याला, ती जी दिली आहे ना ती पूर्ण लाकडाची आहे. I think ते सागवान लाकूड असू शकतं असं मला वाटतंय, मला एक्झॅक्टली माहीत नाही आहे. नॉब्स ज्या आहेत ना, म्हणजे हँडल जे आहेत ते पण खूप छान आहेत आणि त्यांनी लाकडाचं बनवून त्याला पूर्ण व्हाईट कलर जो आहे ना तो दिलेला आहे. मला असं वाटतं की हे थोडं ना असं म्हणजे येल्लो टिंटमध्ये याचा कलर आहे, पूर्ण प्रॉपर व्हाईट असला असताना तर अजून छान दिसलं असतं, म्हणजे माझा पूर्ण furniture ला मॅच झालं असतं. पण पूर्ण जे टर्नआउट झालं ना त्यानंतर खूप छान दिसतंय. हे ड्रावर स्पेशली मला हवे होते छोट्या मोठ्या वस्तू ठेवून घेण्यासाठी. मला भरपूर असं वाटायचं की मी माझ्या kitchen मध्ये चार पाच टॉवेल जे आहेत ते छान रचून ठेवावे, पण अशी जागाच नव्हती माझ्याकडे. फायनली हे एक ड्रावर मी माझ्या टॉवेलसाठी ठेवलेलं आहे आणि काही बाकीच्या वस्तू आहेत ज्या मी याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. जे ड्रावर आहे ना त्याची पण क्वालिटी खूप छान आहे, म्हणजे बाहेर ओढताना किंवा परत परत आपण जसं खेचल्यानंतर जे काय स्प्रिंग वगैरे लावतात ना तसं नाही आहे त्याला, त्यामुळे तुम्ही कितीही उघड आणि बंद त्याला करण्याचा प्रयत्न केला ते खराब होणार नाही. मी एक्झॅक्टली जवळून शूट करायचं राहिलं म्हणून मी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. आणि अशा पद्धतीने जो काही माझा एक्स्ट्राचा सामान आहे तो मी याच्यामध्ये ठेवला आहे. इथे मला असं वाटते की मी एखादं लायनर टाकावं, म्हणजे ते खराब होणार नाही, कारण जड वस्तू काढताना ठेवताना काडे जे आहेत ते स्क्रॅचेस यायला लागतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की एखादा मोठा डब्बा असेल तर तुम्ही ही शेल्फ जी आहे ती काढून मोठे डब्बे पण जे आहेत ना ते इथे ठेवून घेऊ शकतात. आणि हो, एक छान गोष्ट म्हणजे अशी की याच्या खालून ना जागा आहे, त्यामुळे आपण मॉप करताना किंवा झाडू मारताना आपण सगळी घाण जी आहे ती अगदी काढून घेऊ शकतो. ही पण एक चांगला प्लस पॉईंट आहे याचा. आणि हे कपाट ना तुमच्या घरामध्ये जर समजा की तुमच्याकडे डायनिंग टेबल असेल आणि तिथे कोपऱ्यात जागा असेल ना तिथेही ठेवलं तर मला असं वाटतं की खूप छान वाटेल, किंवा तुम्ही ॲज याला टी व्ही युनिट म्हणूनही यूज करून घेऊ शकतात. बाकी अजून तुमच्या डोक्यामध्ये बरेच विचार जे आहे ते येत असतील. चला आता शेल्फ तर माझी ऑर्गनाईज म्हणजे छान decor करून झाली होती. आता दोन चार वस्तू म्हटलं याच्या वरही ठेवूया. तसं मी ट्राय करेल पूर्ण माझं kitchen चा सामान याच्यावर यायला नको, कारण एक प्लॅटफॉर्म आपल्याला रिकामा मिळाला ना तर जे काही जिथे जागा मिळाली आपण ते ठेवत असतो. पण मला असं वाटतं की पहिले जे आठ दिवस असतात ना त्या आठ दिवसांमध्ये आपण एखादी नवीन आणलेली वस्तू कशी ठेवतो त्याच्यावर त्याचं फ्युचर डिपेंड असतं. आणि मी ट्राय करेल की याच्या स्लॅबवर जे आहे ना वरच्या काउंटरवर जास्त काही सामान मी ठेवणार नाही. मी इथे एक दोन डेकोरेटिव्ह जे आहे ते आयटम ठेवलेले आहेत आणि माझं एअर फ्रायर ठेवलं आहे. आणि चला आता तुमच्यासोबत याचा फायनल लुक शेअर करते.
मी माझ्या घरातले बरेच कोपरे डेकोरेट केलेले आहेत आणि जेव्हा पण एखादा कोपरा डेकोरेट करते ना, मी खरंच त्याच्या प्रेमात पडते आणि तुम्हीही लोकं इतकी स्तुती करतात त्याची, तेव्हा मला वाटायला लागते की नाही, मी जे केले ते खरंच खूप छान केलं आहे. पण हा जो कॉर्नर माझा बनलेला आहे ना, मी खरंच तुम्हाला सांगते इतका सुंदर दिसतोय ना. आणि हे कमेंटमधून तुम्ही मला कळवाच नक्की की मी जेवढं याची स्तुती करते हे तेवढं खरंच आहे की नाही म्हणून. मी खरंच विचार केलेला नव्हता घर घेताना की मी एखादा माझा घराचा कोपरा असा पण decor करू शकते, इतकं छान कपाट मी याच्यासाठी घेऊ शकते. त्यानंतर माझ्या डोक्यामध्ये असा थॉट येईल की मी वर एक शेल्फ ठेवू आणि त्याच्यावर अशा पद्धतीने त्याला decor करू. पण आयुष्य पुढे जात जातं, आपण बऱ्याच गोष्टी बघतो, त्याच्यामधून आपण आपल्यासाठी काहीतरी सिलेक्ट करतो. म्हणजे बऱ्याच गोष्टी बघून आपण काहीच गोष्टी आपल्यासाठी सिलेक्ट करत असतो आणि त्या सिलेक्टिव्ह ज्या गोष्टींमधून आहे ना, असं काहीतरी जे आहे ते आउटपुट मिळतं. नक्की कळवा मला कमेंटमधून तुम्हाला कसं वाटतंय हे. कारण काय होतं बघा, एखादी मोठी वस्तू आपल्याला विकत घ्यायची असली, एखादं furniture आपल्याला घ्यायचं असलं, किती आपल्या डोक्यामध्ये विचार असतात, किती ऑप्शन्स असतात आपल्याकडे. आपण त्या सगळ्या ऑप्शनमधून आपल्यासाठी काय बेस्ट आहे, घेतल्यानंतर आपल्याला कुठलाही पस्तावा यायला नको, हे सगळं आपल्या डोक्यात चाललेलं असतं आणि आपण ती वस्तू घेतो. बऱ्याच वेळा असं होतं की घेतल्यानंतर आपल्याला पस्तावेही येतात, पण ती वस्तू जर चांगली निघाली अशा पद्धतीने मग तर आपली मज्जाच असते, नाही का. चला, मी तुम्हाला वेगवेगळ्या अँगलने हा जो कॉर्नर आहे म्हणजे ही भिंत आहे ती कशी दिसते ती दाखवण्याचा प्रयत्न करते. kitchenच्या खिडकीमधून म्हणजे बाल्कनीमध्ये उभं राहून हे माझं kitchen अशा पद्धतीने दिसतं. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या सोफ्यावर बसून हे kitchen कसं दिसतं हे दाखवत होती आणि मला तरी असं वाटतंय कुठल्याही अँगलने याला बघितलं ना तरी अजून सुंदर दिसतंय. अजून दोन चार छान छान वस्तू याच्यामध्ये ॲड केल्या ना की अजून सुंदर दिसेल. कालच्या दिवशीच इथे एक लाईट वगैरे लावून घेतला होता आणि म्हटलं रात्रीचाही व्ह्यू तुमच्यासोबत शेअर केला पाहिजे म्हणून पूर्ण kitchen छान क्लीन करून घेतलं होतं आणि हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून घेतला. बाकी सकाळी पण छान दिसतंय आणि रात्री पण सुंदरच दिसतंय असं मला वाटतं. पण इथेही गंमत थांबत नाही, मला तर अजून खूप काही डेकोरेट करून घ्यायचं आहे. हे घर पूर्ण माझ्या म्हणजे विचारांसारखं मला जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. बाकी प्रत्येकाच्या घरामध्ये कुठली ना कुठली खास गोष्ट असतेच, दुसऱ्यांचं बघून आपल्यालाही वाटतं आपल्याकडे असावं म्हणून, आणि का नको हेवा वाटायला. चांगल्या गोष्टी असल्या तर नेहमी हेवा करून आपणही करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यासाठी मेहनत महत्त्वाची असते आणि तीच माझी चालू आहे. I hope तुम्हीही मेहनतीने तुमचं घर असंच नक्कीच सजवत असाल. प्रत्येक मिडल क्लास व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं घर आपल्या पद्धतीने सजलं पाहिजे आणि आज हा माझा कोपराही माझ्या मनासारखा सजलेला आहे. बाकी या नाईट व्ह्यूसोबत ना मी माझा व्हिडिओ इथे संपवते. नक्की कळवा मला कसा वाटला व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल आणि हा व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या अशाच छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.